भूमी जियेच्याच कामी, पडो देह माझा सदा तीन नेमी. सर्वप्रथम माझ्या परमपवित्र अशा जन्मभूमीला, मातृभूमीला वंदन करतो. तद्य व सुद्य परीक्षकगणांना सस्नेह नमस्कार. मी आज आपणासमोर माझ्या जन्मभूमीचे, या वाई नगरीचे गुणगान गात विषय मांडतो, माझा गाव. सगळ्यांनी शांततेचे सहकार्य करावे अशी माझी नम्र विनंती. देवामध्ये आराध्य मानले जाते गणपतीला, देवामध्ये आराध्य मानले जाते गणपतीला आणि माझ्या वाई नगरीमध्ये कृष्णामाई ज्यांच्या चरणस्पर्शासाठी आतुरलेले असते ते ढोल्या गणपती. ते ढोल्या गणपतीचे मंदिर म्हणजे माझ्या वाईची ओळखच जणू. कोणताही पर्यटक महाबळेश्वरला जाताना गणपतीचे दर्शन, आशीर्वाद घेतल्याशिवाय पुढेच जात नाही. कृष्णामाई जिची आई, कृष्णामाई जिची आई, पाठी राखी काळूबाई, पांडवगड कुंभळगड रक्षक भारी, भाविक करतात गणपतीची वारी. नदी काठी सात घाट, नदी काठी सात घाट, माझ्या वाईचा न्याराच घाट. माझ्या वाईला फक्त धार्मिक महत्व आहे असं नाही बरं, ती तेवढी ऐतिहासिक, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक या साऱ्यांचा अभिमानास्पद वारसा लाभलेला आहे. आता शैक्षणिक म्हणाल तर महाराष्ट्राचे विश्वकोश कार्यालय, प्रांतीय पाठशाळा ही माझ्या वाईची पूर्वीपासूनचीच ओळख आहे. आजही नगरपालिकेच्या शाळांचा नाव लौकिक महाराष्ट्रभर घुमतो आणि याच आदर्श शाळांमधून तयार होणारे हिरे पुढे भारतभर वाईची मान उंचवतात. राष्ट्रपती पुरस्कारावर मोहर उमटवणारा होणारे यमुनाबाई वाईकर, औद्योगिक क्रांती घडवणारे बी जी शिर्के, शाहीर साबळे, आबासाहेब वीर, त ल जोशी अशा कितीतर नररत्नांना वाईनेच घडवले. कुठेही संकट असो, मदतीचे हजारो हात असतात. मांढरदेवी येथे झालेली चेंगराचेंगरी असो किंवा महापुराची गंभीर स्थिती, समस्त ऐक जात, धर्म, पंथ, भाषा सारं सारं विसरून एक होतात आणि ती एकतेची वज्रमूठ किती मोठ्या संकटातून वाईला तारते. अशी माझी वाई, कोणालाही अभिमान वाटावी अशी. तिच्याविषयी बोलण्यासारखं फार आहे, अगदी कृष्णामाईच्या विस्तीर्ण पात्रासारखं न संपणार. परंतु वेळेच्या मर्यादामुळे मी थांबतो. शेवटी एवढंच म्हणेन, माझ्या गावाची अनमोल संस्कृती, माझ्या गावाची अनमोल संस्कृती, पवित्र माझा गाव, नाही तेथे विकृती. समृद्ध संपन्न गाव माझा, कमी काहीच नाही. इतिहासाचा अनमोल वारसा गाव माझा वाई, इतिहासाचा अनमोल वारसा गाव माझा वाई. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.